Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
मी पांडुरंग राजे, इंडिया TV Pune जिल्हा ब्युरो चीफ. तर आपण आलोय आज आपण हिंदू धर्मरक्षक संघ महाराष्ट्र राज्याचे जे अध्यक्ष आहेत विशालजी रोहनकर सर, त्यांच्याशी आपण थोडीशी या धर्मरक्षक संघाबद्दल आपण थोडीशी माहिती घेणार आहोत. सर, काय सांगाल आपण या धर्मरक्षक संघ जे आपण हे केलाय त्याबद्दल काय सांगाल?
आपण सुरुवातीला जे नावच या संघटनेचं नाव, जे संघाचं संस्थेचं नाव ठेवलं आहे, हे हिंदू धर्मरक्षक संघ म्हणजे आपल्याला या भारत मातेच्या सेवेसाठी ईश्वराच्या प्रेरणेतून, ईश्वराच्या कृपेने जी काही एकत्रीकरणासाठी आपल्याला जी प्रेरणा मिळालेली आहे, त्या प्रेरणेच्या निमित्ताने आपल्या हिंदू धर्मातले सर्व बांधवांनी एकत्रित येऊन या धर्मासाठी सूर्याच्या किरणाप्रमाणे, धगधगत्या किरणाच्या तेजस्वीप्रमाणे त्या धर्मकार्यासाठी आपण सर्वांनी एकत्रित व्हायचं आहे. आता आपण याच्यामध्ये कोणासाठी विरोधात्मक आपण कार्य करण्यासाठी उतरलेलं नाही आहे, तर प्रत्येकाने आपल्या धर्मामध्ये जन्माला आल्यानंतर आपल्या धर्माचं कार्य करणं हे त्याचं दायित्व असतं आणि आपण तेच करतोय आणि भविष्यात पण तेच करणार. कारण आज आपल्या हिंदू धर्मामध्ये जे काही संस्कार आहेत, जी काही संस्कृती आहेत, हे सर्व पुरातन लोकांनी आजपर्यंत आपल्यापर्यंत जोपासून ठेवलंय म्हणून हा राष्ट्र चालतोय. प्रत्येक धर्मामध्ये पण असंच आहे. त्यामुळे आपण आपल्या धर्माला विसरता कामा नये आणि आपल्या धर्मावर कुठला अन्याय पण होऊ नये. मग आपण आपल्या धर्माचे संरक्षक बनणे सुद्धा गरजेचे आहे. आणि संरक्षक बनणे म्हणजे हे प्रतिकारात्मक संरक्षक बनणे असे नसतं. जेव्हा आपण आपल्या परिवारामध्ये जन्माला येतो, तर जेव्हा लहान बाळ आपल्या वडिलांकडून अपेक्षा करतं की माझं संरक्षण माझे वडील करू शकतील, तसंच त्या मुलाचं पण कर्तव्य असतं की आपल्या आई वडिलांचं आणि या भारत मातेचं संरक्षण करणं हे आपल्या जन्माला आलेल्या प्रत्येक मुलाचं कर्तव्य आहे आणि ते करायला पाहिजे.
मला असं विचारायचं होतं की बाकी धर्मामध्ये पण या अशा संघ वगैरे असतात, हे तुम्ही म्हणजे विचार केला का याचा, की म्हणजे बाकी धर्माच्या लोकांनी पण याच्यामध्ये, आज आपण बघतो ख्रिश्चन धर्मामध्ये पण आपण त्यांचा एक संघ आहे, मुस्लिम धर्मामध्ये पण एक संघ आहे, तर ते लोक पण फक्त धर्माला एकत्र करतात, कुठल्या धर्माच्या विरोधात नाही करत, असं तुम्हाला काय वाटतं?
अगदी बरोबर आहे. धर्माला एकत्र करणेच हा धर्माचं संरक्षण आहे.
याच अनुषंगाने आपण हा जो हिंदू धर्मरक्षक संघ आपण हे केलाय, तर तुम्हाला काय वाटतं की हा कुठेपर्यंत तुम्ही पोहोचणार आणि किती दिवसामध्ये हा पोहोचेल असं तुम्हाला वाटतं, आणि काय लोक एकत्र येतील का?
या प्रश्नाचं उत्तर मी देण्यापेक्षा येणाऱ्या प्रत्येक धर्मरक्षकांचं देण्याचं कर्तव्य आहे, कारण हे जे कार्य आहे हे हिंदू धर्मासाठी कार्य आहे. हा कोणी कुठला एकटा माणूस याला पोचवण्याचं कार्य नाही आहे आणि हे सगळ्यांनी एकत्रित यायचं आहे, ही सगळ्यांची ताकद आहे आणि हे सगळ्यांचं नेतृत्व आहे. त्याच्यामुळे आपण हा कधी नेऊन कुठपर्यंत नेऊन पोहोचवणार हे आपलं काम नाही, हे येणाऱ्या धर्मरक्षकांचं काम आहे.
धन्यवाद सर, तुम्ही हिंदू धर्मरक्षक संघाची चांगल्या पद्धतीने निवड केलीत. आम्ही तुम्हाला शुभेच्छा देतो की हा जो संघ आहे तो वरचेवर पुढे पोहोचावा आणि सगळ्या हिंदू धर्मातील लोकांनी एकत्र यावे ही आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.